व्यासपीठ म्हणतो नाहीतर आमदार कारण सांगून जात होती अरे सांगितलं नाही का अर्थमंत्री आहे ना आता जर असं चालू राहिलं तर आम्ही काय निवडून येतो म्हणून आम्ही काय केलं म्हणजे खांबीदार स्पीड आहे तुझी मला माहिती आहे की माहीत तुझी का नाही आजी झाला करते आजी झाला तसच करते म्हणून आम्ही बंड केलं म्हणजे बंड करून घे सरकार तयार केलं सत्तर हजार करोड का घोडाला किसने किया घोटाले का फिर साडे पन्नास कोटी बटबडून भाषण आठवतोय देशाच्या एका जबाबदार पंतप्रधानांनी मध्य प्रदेश मध्ये अतिशय जबाबदारीला भाषण केलं तिथे हजार कोटीचा घोटाळा अजित पवारांनी केला आणि त्या सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याला सहा दिवस मी गेले आणि सहाव्या दिवशी अजित पवार त्यांच्याच आमदाराच्या पाठिंब्यावर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात फोन झाले पाहिजे मुख्यमंत्री अन आणि तुला म्हणजे काहीतरी बोलायला चांगलं माहितीये म्हणून म्हणजे अर्थ झाला म्हणजे तुम्ही का नाही काय चाललंय कळाले का तुम्हाला का कळणार प्रताप सर नाईक वर गवळीवर लाड पडते जशी भावना ताई आमची शिंदे जात्यात जाते चौकशी हासन मुश्रीफ छगन साहेब किती नाव किती सांगू तुम्हाला

सारखी अशी हाकरी धाकरी तीच पडून दुसरी करून दाखवते आमच्याकडे चालणार पाटील साहेब होत काय चाललंय म्हणजे अजित पवार कारण तुळून केले त्याने बनाय त्याला अजित पवार खाता कोणतं आता कस आता कस वाटत आता त्यांनी ती फडकर झालं गृहमंत्री केलं मात्र काय अर्थमंत्री केलं या सगळ्या म्हणून लक्षात असे का नाही तुरी केली कारण सांगितलं नाही उगी पडली हिचकुबा झालाय